अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून लोकमंगल बँकेच्या ग्राहकांना अर्थसहाय्य करण्याच्या उपक्रमाचा शुभारंभ आज सोलापूर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमात दोन हजार पाचशे पेक्षा अधिक उद्योजकांना कर्जाचे धनादेश व मंजुरी पत्र वितरित करण्यात आली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी याप्रसंगी बोलताना उद्योजक व उद्योग क्षेत्राला अर्थसहाय्य करून स्वावलंबी करण्याच्या कार्यात लोकमंगल बँकेनं घेतलेले पुढाकार स्तुत्य असल्याचं सांगितले.
आज मला या निमित्ताने आपले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे देखील अतिशय मनापासून आभार मानायचे आहेत आणि विशेषतः सुभाष बापू देशमुख आपले देखील आभार मानायचे आहेत की अडीच हजार लोकांना आपण या महामंडळाच्या माध्यमातनं आपल्या लोकमान्य मल्टीपर्पजमधनं या ठिकाणी कर्ज देऊन त्यांना उद्योजक म्हणून उभं केलेलं आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, मी ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना केली त्यावेळेस सांगितलं होतं की आपल्याला या महामंडळातनं मराठा समाजामध्ये उद्योजक तयार करायचे आहेत. आणि आज सांगताना आनंद वाटतो की जवळपास एक लाख बावन्न हजार उद्योजक या महामंडळाच्या माध्यमातनं आज आपण उभे करू शकलो आणि त्यांना जवळपास तेरा हजार कोटी रुपये हे आपण त्या ठिकाणी मिळवून दिले. आणि त्यातनं आज जो स्वतः नोकरी मागत होता आज तो पाच दहा लोकांना नोकऱ्या देतो आहे. म्हणजे नोकरी करणारा नाही, नोकरी देणारा उद्योजक, असे दीड लाख उद्योजक आज आपण या माध्यमातून तयार केलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमचे नरेंद्र पाटील यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या महामंडळाची जबाबदारी सांभाळली, त्यांचंही मी अभिनंदन करतो.
त्यांनी बँकेचे अध्यक्ष तथा आमदार सुभाषबापू देशमुख यांचं विशेष कौतुक केले आणि उद्योजकांना अर्थसहाय्य करून रोजगार निर्मिती व विकासाला चालना मिळेल असं मत व्यक्त केले. या कार्यक्रमात पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, जिल्ह्यातील विविध लोकप्रतिनिधी, मान्यवर व ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.